मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने नीलमनगर भागात जो नामंजूर ताडी दुकान आहे तो चालू करण्याचा प्रयत्न त्या मालकाकडून होत आहे. गेल्या दोन वर्षापासून या भागातील नागरिकांनी या ठिकाणी कामगार वसाहत आहे, विडी कामगार वसाहत आहे, विडी कामगारांचे तीन मोठमोठे कारखाने आहेत. या ठिकाणी हजारो विडी कामगार काम करतात आणि या ठिकाणी गारमेंट प्रकल्प आहे, गारमेंट कारखाना आहे आणि आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांच्याकडे अनेक वेळा फिरून आमच्याकडे ताडी दुकान नको असं विनंती करताना सुद्धा राज्य उत्पादन शुल्काने इतकं घाई गडबड करत आहेत की त्यांना कुठल्याही परिस्थितीत ताडी दुकान चालू करावं लागेल या पद्धतीने या लोकांना बोलत आहेत. अरे ना, राज्य उत्पादन शुल्क साहेबांना तुम्ही सगळ्यांनी विनंती करा आणि या ठिकाणी ताडी दुकान चालू करू नका, जनतेच्या रोषाला सामोरं जाऊ नका, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
मी ताडी दुकान असलेल्या ठिकाणाचा रहिवासी आहे. त्याला चिटकून आम्ही राहत असून आमची दोन वर्षापासून उत्पादन शुल्क, कलेक्टर, आमदार, खासदार यांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि अगोदरचे जे कलेक्टर होते ते कलेक्टरने इथं नाकारलेलं आहे आणि लायसन त्याला मंजूर केलेलं नाही. तरी हे नवीन कलेक्टर आलेलं राज्य उत्पादन शुल्क हातमिळवणी करून हे दुकानाला मंजुरी दिलेले आहेत. आम्ही ते रस्ता रोको आणि ते काय होईल ते आमच्या केसेस झाले तरी आम्ही हरकत नाही, परंतु कधी बी होऊ देणार नाही हे ते लक्षात घेतलं पाहिजे आणि लोकांच्या भावनेशी हे खेळू नये हे आम्ही सरकारला आणि त्या शासनाला आम्ही सांगत आहे. तरी त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्या जागेचा कुठलंही कागदपत्र नाही आहे, बांधकाम परवाना नाही आणि पार्किंगची जागा नाही आणि त्याला किती जागा लागते ते बी नाही आहे. कलेक्टर साहेब म्हणते माझ्यापाशी काय नाही, तू लोकांचं काम करतो कसं काय नाही तुझ्यापाशी. तरी आम्ही राज्य उत्पादन शुल्काला निवेदन परत एकदा दिलेलं आहे. तरी आम्ही अजून देखील तुमच्या माध्यमातून, राष्ट्रवादीच्या माध्यमातून काय असेल ते आम्ही आम्ही पुढे होणार. तुम्ही देखील तुम्ही असल्यामुळं आणि हे होऊ देणार नाही, बंद पडणार म्हणजे बंद पडणार. चालू झालं तरी आमच्यावर काही केलं तरी आम्ही ऐकणार नाही आणि आमची भावनाची शासन आणि सरकारने खेळू नये हे कलेक्टरने हे लक्षात घेतलं पाहिजे, हे आमचं निवेदन आहे त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.